एकाच गावामध्ये राहणारे दोन तरुण आहेत, दोन्ही शेतकऱ्यांची मुलं आहेत. याच्यामध्ये एकाची हत्या होते, दुसरा खुनी बनतो आणि ही हत्या का झाली याचं कारणसुद्धा अत्यंत विचित्र होतं. तर सोलापूर जिल्हा आहे, त्या ठिकाणचं, त्या जिल्ह्यामधला मोहोळ तालुका आहे, त्या ठिकाणचं सौंदाणे नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये 32 वर्षाचा तरुण नेताजी नामदे हा परिवाराबरोबर राहतो आहे आणि शेती आहे, शेतीच्या बरोबर ती इतर शेतीचे व्यवसाय आहेत आणि त्यावरती कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो आहे. 24 मे 2025 या दिवशी वेळ साधारणपणे 7-8च्या दरम्यानची होती. घरामध्ये ज्वारीचं पीठ नसल्याने घरातल्या लोकांनी नेताजीला ज्वारी दळून आणायला सांगितलं होतं आणि सकाळी साधारण 7:45च्या सुमारास नेताजी ज्वारी घेऊन घराच्या बाहेर पडला. गावातील गिरणीमधून दळण दळण्यासाठी तो मोहन भानवसे यांच्या गिरणीच्या दिशेने गेलेला होता आणि त्यानंतर घरचे लोक जे आहेत ते त्यांच्या त्यांच्या कामाला लागलेले होते. आता मुलगा दळण घेऊन येईल असं वाटत होतं, मात्र घडलं विपरीतच. म्हणजे बराच वेळ झाला तरीही दळण काय आलेलं नाही, मुलगा काय घरी आलेला नव्हता आणि बराच वेळ झाला, त्यांनी वाट बघितली. त्यानंतर मग घरचे जे आहेत ते त्याला शोधायला लागले. मग पिठाच्या गिरणीवाल्यांकडे ते गेले, पण तिथंही तो नव्हता. आता मात्र घरातली लोकं काळजीमध्ये पडली होती की नेताजी कुठे गेला हा प्रश्न पडला होता. दिवस संपत आला, दुपार झाली, संध्याकाळ झाली, दिवस संपत आला तरीसुद्धा तो काही घरी आलेला नव्हता. आणि त्यानंतर मात्र मग घरच्यांची चिंता जी आहे ती जास्त वाढली आणि मग घरच्यांनी त्याचा गावामध्ये शोध सुरू केला. मित्रमंडळी, नातेवाईक यांच्याकडे सगळीकडे शोधलं तरीसुद्धा काहीही तपास लागला नाही आणि त्याच्याशी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा फोन पण बंद येत होता, संपर्क होत नव्हता. आणि त्यानंतर मग अखेर शेवटी घरच्यांनी मोहोळ पोलिसांमध्ये धाव घेतली, त्यांना सगळी हकीकत सांगितली आणि तानाजी नामदे यांनी नेताजी नामदे हा बेपत्ता झालाय अशा पद्धतीची तक्रार दाखल केली. आता तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने शोधायला सुरुवात केली होती. सगळीकडे तपास केला होता, पण त्याच्याबद्दलचा काहीच मागमूस मिळालेला नव्हता. त्यानंतर फोन करण्याचा प्रयत्न केला पण त्याचा फोन बंद होता, लोकेशन ट्रेस होत नव्हतं आणि त्यामुळे काही समजायला मार्ग नव्हता. आणि हा तपास सगळा चालू होता पण काही हाती लागत नव्हतं. तपासकर्त्यांचं काम मात्र चाललेलं होतं. आता ते मित्र आणि गावातील लोकांकडे सगळीकडे पण चौकशी करत होते, म्हणजे तपास करते पोलीस जे आहेत ते सगळीकडे चौकशी करत होते. आणि याच्यामधून एक महत्त्वाची माहिती मिळाली त्यांना की नेताजी गायब झाला त्या दिवशी सकाळी त्याचा मित्र विकास मारुती गुरव याच्या घराच्याकडून जाताना किंवा त्या बाजूला जाताना कोणीतरी बघितलेलं होतं. आणि त्यावेळेस तपासकर्त्यांनी मग नेताजीचा मोबाईल जो आहे त्या मोबाईल नंबरचा तांत्रिक तपास केलेला होता. आणि त्यावेळेस विकास आणि नेताजी यांच्यामध्ये व्हॉट्सॲपवरती मेसेज ची देवाणघेवाण झालेली होती किंवा मेसेज केलेला होता असं समोर आलं होतं. आणि त्यामुळे मग विकास गुरव याच्यावरचा संशय बळावला होता आणि त्यामुळे पोलिसांनी विकासला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. आता सुरुवातीला त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली आणि त्याच्या बोलण्यामध्ये विसंगती आढळत होती किंवा तो काहीतरी लपवतो आहे, काहीतरी चुकीचं सांगतो आहे असं जाणवत होतं आणि त्यामुळे मग पोलिसांनी त्याला पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यानं धक्कादायक कबुली दिली होती. त्यानंच त्याच्या मित्राची हत्या केलेली होती. पण ही हत्या त्यानं का केली होती, कशी केली होती आणि हत्या जर झाली असेल तर तो मृतदेह कुठं आहे, तर असे अनेक प्रश्न समोर उभे राहिले होते आणि तपासामध्ये या सगळ्याचा उलगडा पोलिसांनी केलेला होता. तर विकास मारुती गुरव आणि नेताजी नामदे हे दोघं एकाच गावात राहणारे होते आणि अनेक वर्षापासून यांची मैत्री होती आणि दोघांचंही एकमेकांच्या घरी येणं जाणं होतं. पण यांच्या मैत्रीमध्ये मिठाचा खडा पडला तो संशयाचा, म्हणजे एका नातेवाईक महिलेबरोबर ते असणारे अनैतिक संबंध आणि त्या संबंधाचा असणारा संशय आणि या संशयामधून या मित्रांमध्ये वादाला सुरुवात होते. वाद वाढत जातो, भांडणं होतात आणि हळूहळू विकासच्या मनामध्ये नेताजीबद्दल प्रचंड राग निर्माण होतो आणि विकास गुरवनं आपला जिगरी मित्र त्यालाच संपवण्याचा कट रचला आणि त्याप्रमाणे 24 मे रोजी सकाळी नेताजी जो आहे तो दळण घेऊन गिरणीकडे निघाला होता आणि अशातच विकासने नेताजीला काहीतरी कारण सांगून शेताकडे घेऊन गेला आणि शेतामध्ये घेऊन जात असताना त्याच्यावरती हल्ला केला आणि त्या ठिकाणी त्याची हत्या केली. हत्या केल्यानंतर आता त्याचा मृतदेह जर असाच टाकून दिला तर सगळा भांडा फुटेल वगैरे लोकांना कळेल आणि त्यामुळे मग त्यानं तो मृतदेह शेतामध्येच पुरण्याचा निर्णय घेतला होता आणि मग तिथंच त्यानं खड्डा खोदला आणि त्या खड्ड्यामध्ये तो मृतदेह पुरला आणि त्यानंतर काहीच घडलं नाही अशा पद्धतीचा आव आणत तो घरी आलाय, गावात आलाय. मात्र सकाळी नेताजी हा विकासच्या घराच्या जवळून किंवा त्या बाजूला जाताना कोणीतरी पाहिलेलं होतं आणि त्यामुळे मग तो इकडं घरी आला नाही, त्याच्यामुळे त्याच्या घरचे पण काळजीमध्ये होते आणि त्यानंतर ते पोलिसांमध्ये जातात, त्यानंतर त्याचा शोध घेतला जातो आणि नंतर विकासवरती संशय येतो आणि त्याला ताब्यात घेतल्यानंतर ही सगळी घटना उघडकीस येते. आता या हत्येप्रकरणी विकास मारुती गुरव याला ताब्यात घेतलेला आहे, अटक झालेली आहे आणि त्याला 2 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आणि पोलिसांनी विकासकडून विचारलं की तो मृतदेह कुठं आहे, त्यावेळेस मग शेतात पुरल्याचं सांगितलं आणि मग कार्यकारी दंडाधिकारी किंवा जबाबदार अधिकारी जे आहेत तर त्यांच्या उपस्थितीमध्ये तो मृतदेह बाहेर काढण्यात आला होता आणि पोस्टमार्टमसाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. आत्ता ही घटना समोर आली होती आणि जी माहिती समोर आली माध्यमातून ती तुमच्यासमोर मांडलेली आहे. पण याचा अजून तपास चालला आहे, कदाचित याच्यामध्ये काही नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता तुम्ही या भागातील असाल आणि तुम्हाला जर याच्याबद्दलची काय माहिती असेल तर ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्यासुद्धा जरूर कळवा. आता यावरती आपण यातनं काय धडा घ्यायचा हे आपण नंतरच्या भागात बघू, कारण आत्ताच ही बातमी समोर आलेली आहे. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.